गोंदिया जिल्हाधिकारी कार्यालयात सरकारी, निमसरकारी, शिक्षक, शिक्षकेतर, नगर परिषद, नगरपंचायत कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने विविध मागण्यांना घेऊन दोन तासाचे धरणे आंदोलन करण्यात आले आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत सरकारने राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना लागू करू म्हणून आश्वासने दिली, मात्र आज निवडणुकीला तीन महिने उलटले असले तरी आश्वासन पूर्ती न झाल्याने कर्मचाऱ्यांनी आज दोन तासाचा सत्याग्रह आंदोलन केला.
आजचं आंदोलन अस यासाठी आहे की राज्य सरकारने आम्ही मागे सात दिवस जेव्हा संप केलेला होता, नंतर तीन दिवस संप केलेला होता, तेव्हा राज्य सरकारने जुन्या पेन्शनप्रमाणेच तुम्हाला नवीन पेन्शन योजना लागू केली जाईल असं ते त्यावेळेस डिक्लेअर केलं आणि त्याप्रमाणे त्यांनी तसा जी आर पण काढला. परंतु आतापर्यंत नवीन सरकार येऊन चार महिन्याचा कालावधी लोटला, परंतु अजून त्याच्या स्पष्ट गाईडलाईन्स आलेले नाहीत. आता हे बजेट अधिवेशन आहे. आम्ही तेवीस तारखेला महाराष्ट्राची मिटिंग घेतली आणि सरकारचं लक्ष केंद्रित करण्यासाठी आजचा हा आंदोलन आहे की सरकारने, फडणवीस सरकारने ताबडतोब ते निर्गमित करावं, जी आर निर्गमित करावं आणि त्यासाठी आपल्या एकूण अठरा मागण्या आहेत. त्याच्यावर आम्हाला आश्वासन दिले गेलं, परंतु आतापर्यंत कारवाई नाही झालेली नाही आणि म्हणून हा लक्षवेध करण्यासाठी आज महाराष्ट्रात सगळीकडे दोन तासाचा धरणे आंदोलन आम्ही करत आहोत.
यानंतर काय राहणार भूमिका?
मोठं आंदोलन आम्हाला करावं लागेल, कारण सरकार निदर्शने दिल्यानंतरही काही ऐकून घेत नाही. हा आम्ही आजचं टोकन आहे.
बघा, एक बऱ्याच का कालावधीच्या नंतरपासून शासनानं आम्हाला आश्वासन दिलं होतं आणि एक जी पी एस योजना आम्ही महाराष्ट्रामध्ये लागू करू असं सरकारनं आश्वासन आम्हाला मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी दिलेलं होतं. निश्चितपणाने आम्हाला अपेक्षा होती की निवडणुका होत्या आणि निवडणुकीच्या लगेचच पुन्हा सरकारमध्ये महायुतीमध्ये शिंदे साहेब बसले, देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, हे पुन्हा तेच सरकार या ठिकाणी महाराष्ट्रानं त्यांना प्रचंड बहुमतानं या ठिकाणी बसवलं. तर अपेक्षा कर्मचाऱ्यांची हीच होती की आम्हाला संघर्ष केल्याशिवाय त्यांनी जो निवडणुकीच्या पूर्वी शब्द दिला होता तो पाळला जाईल आणि निश्चितपणानं मोठ्या प्रमाणात कर्मचारी वर्ग त्यांच्या मित्रपरिवारानं या सरकारला मतदान केलं, त्याचमुळे बहुमत मिळालं. तर ज्या बहुमताच्या जोरावर ह्यांनी सरकार स्थापन केली, जी आश्वासनं यांनी निवडणुकीच्या पूर्वी दिली ती निश्चितपणानं पूर्ण केली पाहिजे. आणि कर्मचारी वर्ग हा नाक तोंड डोळा शासनाच्या सर्वच काही आहे. मग असं असताना जर कर्मचाऱ्यांना खोटे आश्वासन जर सरकार देत असेल तर निश्चितपणानं आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल आणि त्याचीच परिणिती म्हणून आम्ही पुन्हा उतरलेलो आहोत. आताही आमच्या सरकारला इशारा आहे की आपण जे आश्वासनं निवडणुकीपूर्वी दिलेलं आहे, जी पी एस संदर्भात जे काही आश्वासनं दिले आहेत आणि इतरही मागण्या ज्या न्याय मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या आणि आम्हाला असं रस्त्यावर धरणे आंदोलन करण्यासाठी भाग्य बाध्य करू नये एवढीच सरकारला यावेळी मागणी.
तर हे आंदोलन अठरा मागण्यांना घेऊन आले. यात सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेची अंमलबजावणी करणे, खुलर समितीचा अहवाल सादर करा, पीएफआरडीए कायदा रद्द करण्यात यावा, सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत समाविष्ट करा आदी मागण्यांना घेऊन हे आंदोलन करण्यात आले असून सरकारने आमच्या मागण्यांना कडे लक्ष न दिल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशारा आंदोलकांनी दिला आहे.